दिलं म्हणा पाच दिलं करून चला ये भाऊ ये बाई जोडून दिलं.
हा हा
दुकानावर आलो तो काहीच नाही, दुकानात चाललो हा म्हणून जोडून दे.
हा हा
आता जायचं नाही, करावं लागत. नाही केलं तर परत तुम्हाला लई ग झाला.
हा
सुविधा भारी केली अक्षय.
हा
हे थोडं ब्रॅकेट मोठं पाहिजे होतं,
अरे
पण मग मला असं कळत नाही का लग्न झालं तर मुतखडा का होतो?
त्याच्यात येईल आला तर राहिलं काय त्याच्यात.
आलं काय राहिलं, हे कट होणार.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. बघू शकता आपलं सगळी तयारी झाली फायनली. ट्रॅक्टर उभा आहे आणि थोडं ते एम्प्लेमध्ये थोडंसं लूज हे होतं, त्याच्यामध्ये बदलून टाकायचं, दुसरं दिलं त्यांनी चेंज करून घेऊ राहिलो आपण, म्हणजे कुतबं राहणार नाही एकदा गेले हो. आणि झालं तर ठीक आहे, सगळं रेडी आहे. आता आपल्याला थोडं ब्रॅकेट आणलं मग त्याच्यानंतर इडली एक काड्या लावून घ्यायच्या. आणि आता मी चालू वणीला, गॅस टाकी छोटी मिनिट गॅस टाकी भरायची आणि किरकोळ किरकोळ वस्तू घ्यायच्या, तेवढ्या वस्तू घेऊन यायच्या एकदाच्या, म्हणजे आपण झाल्या रेडी होऊन जाऊ. आणि आता आपण जाऊ आधी वणीला जाऊ आणि गॅस टाकी भरून आणू. बघू शकता इकडे चालू आहे काम. आणि फायनली मेन सांगायचे राहिलं का आपण उद्या निघतोय सकाळी दहा वाजता तिसगाववरून, आणि आपल्यासोबत राहणार आहे इथलं ब्रॅकेट, ब्रॅकेट खाली डिझेल ड्रम, बाकी काहीच गोष्ट नाही. आणि बघू पुढचं काय होईल, तर काही नाही, जे होईल ते होईल. पण उद्या सकाळी आपण दहा वाजता निघलोय निघतोय. आधी तुम्ही तुम्ही हा व्हिडिओ जेव्हा आम्ही निघू तेव्हा तुम्ही हा व्हिडिओ पाहत राहशाल, त्याच्यामुळे तुम्हाला काही एवढ्या गोष्टी लक्षात नाही येणार, त्याच्यामुळे काही टेन्शन घेऊ नका. तुम्हाला इन्स्टाला मी अपडेट देऊन टाकेल तशी, काय विषय नाही. तर आता भावडे फिट करून घेतोय तोवरती आपण जाऊ, बाकीचं काही गोष्टी घ्यायच्या त्या घेऊन येऊ पहिल्यांदा एकदाच्या. आणि आधी आधी लिस्ट करून घेतो त्यापेक्षा थोडी छोटी काय काय घ्यायचं म्हणजे टेन्शन आलं नाही आपल्याला. निघालोय आपण आता इडून, बघू शकता मागे गॅस टाकी व्हिडिओ पडेल ही घेतलंय, बघू शकतो त्याला आपल्याला मला तो माहित त्यांनी आई सांगितलं कृष्णाने आपल्याला का थोडंफार तिला काहीतरी करायला लागेल, तर आपण कालच करून घेतलं असतं. ते एकदम टायमिंग पाहिलं मला लक्षात आलं की याला थोडंसं काहीतरी शांत शांत लावून द्यायचं. काय बे, ठीक आहे, आता वणीला चाललोय आपण, जाऊन बघू, आधी टाकीच क्लिअर करू किंवा नवं घेऊन टाकू एखादं, ते होईपर्यंत आपल्याला अं, हे घ्यायचंय, बॅनर घ्यायचा आहे, बाकीचं मटेरियल मॅगी घ्यायचं, तेल घ्यायचे, मग का कुठं नाही अजून, कारण की उद्या जायचंय ना आपल्याला, सगळी आजच्या आज सगळं फायनल करायचंय. एकदम लोड आलाय सगळा, बघू आता काय होतं काय नाही, पुढे जाऊ आधी वणीला जाऊ, बाकीचं मटेरियल गोळा करू. बावड बावड टेप नीट करून ठेवलंय, आपला काही विषय नाही त्याच्यामध्ये. ते झालंय सगळं मिटलंय आता, फक्त उद्या निघायची वेळ आहे, फक्त मटेरियल विसरायला नको आपण काही, म्हणजे कसं मटेरियल जर विसरलं तर आणून द्यायचे लय मोठी वाढी होती, किंवा ट्रान्सपोर्ट टाकायचं म्हटलं तर मस्त बे. तर ठीक आहे, आधी उन्हाला जाऊया, या टॅस्टीचं मिटू, बॅनर घेऊ, थोडं फर्स्ट एड किट बिस्ट एड किट सगळं मटेरियल घ्यायचं, बाकी तेवढं घेऊन टाकूया आणि मग पुढं पाहूया काही काही. आता वणीत गेलो तुम्हाला आठवतं काय होतं काय नाही पुढं गोष्टीचं पहिले. तर फायनली आपण आता वणीत आहे, वणीतून आपण घेतलंय बघू शकता मॅगी आणि ज्या गोष्टी लागल्या त्या घेतल्या. त्याचा रेट बघू शकता, इथं गॅस टाक्याच्या मागे ही एक गॅस टाकी घेतली. आणि आता आपण चाललोय बॅनर बनवायला. तो एक आपला बॅनर बनायचा एकवीस बाय साडेचार, एकवीस बाय साडेचार एक बॅनर बनवायचा आहे. तो बॅनरचं कारण असं का तो बॅनर आपल्याला कुठं लावायचं मागचं ते ब्रॅकेट आहे त्याच्या मागं लावायचं आहे. पहिल्या गाडी शोधायलाच ठेवले हो लोकांनी. ठीक आहे चला इथंच लावून देऊ आता गाडी कशी मशी काय होत नाही विषय. याच्याकडून मेडिकल पण घ्यायचे फर्स्ट एड. ठीक आहे जाऊ आता बॅनर बघून घेऊ. आपण आता मेडिकलमध्ये गेलतो, बघू शकता इथं गोळ्या बिळ्या घेऊन टाकलाय, इथं मॅगी घेतली आणि मग गॅस टाकी सगळं झालं जवळपास. फक्त आता छोटा एक एकवीस इंच बाय साडेचारचा एक बॅनर आहे, तेवढं छापून घेऊ. पाच मिनिटाचं काय माहिती तेवढं तेवढं छापून घेऊन तेवढं प्लॅस्टिकच्या पिशव्या काय छोट्या छोट्या आपल्या पंधरा वीस मध्ये थोडंसं आपलं मटेरियल जायसाठी तेवढं घेऊन टाकलं की एकदा आपलं मिटून जाईल टेन्शन आणि डोक्याला, तेवढं करून घेऊ. आता दोन मिनिटं सावऱ्यान ते आपल्याकडे बोर्ड सावऱ्या जाऊन दोन मिनिटं काय म्हणतो काही नाही पाहून घेऊ आणि आपण मोकळे होऊ. म्हणजे संध्याकाळी लिडून करतो, फक्त पॅकिंगच करायची, फक्त गॅस टाकी पडली मागं काय विषय नाही होत. ठीक आहे जाऊया आता, बघूया काय विषय होतो काय नाही. पोरांनी बोलू जाऊन दोन मिनिटात लगेच आवरून निघू. तरी चालू आपण आता बॅनर बनवायला. बॅनर भाऊ टाकून दिला, फक्त बॅनर घ्यायचा आहे आणि निघायचं. बघू झाला असं घेऊन टाकू लगेच. जवळपास आजची काम मिटले आपल्या इडले वणीतले. बघू शकता बॅनर घेतला आता मागं लावायचं आपल्या तिकडं, म्हणजे परत टेन्शन होणार नाही आपल्याला, खुदवाच नाही. बॅनर ओके हो झालंय झालंय, चला निघू आता घरी. आता आपण घरी चाललोय. पावसाचं वातावरण परत झालंय आता. आज आज पडला थोडाफार तर काय अडचण नाही, पण पावसाने उद्या नाही पडला म्हणजे थोडंसं बरं वाटल. आणि आता काय करू, घरी जाऊ. घरी गेल्यानंतर थोडंसं बघू काय थोडंसं नियोजन काय काय गोष्टी राहिली ते करू. ट्रॅक्टर घेऊन परत पंप येऊ, पंप येऊन तो ब्रॅकेट जोडून घरी घेऊन जाऊ. ब्रॅकेट जोडून घरी घेऊन गेल्यानंतर आपल्याला त्याला बॅनर बिनर बांधायचं आहे, त्याच्यामध्ये मटेरियल ठेवायचं, कागद बिगाद सोय करायची. शक्यतो कागदाची काही गरज नाही वाटत ते मला, पण मग त्याला दोरी किंवा चेन काहीतरी सिस्टीम करून ठेवायला लागेल ते पॅकमध्ये, म्हणजे टेन्शन होणार नाही. आणि खाली काही टाकायला लागेल म्हणजे ड्रम बिम लिकेज होणार नाही. अशा गोष्टी तयारी करून घेऊ आपण. आणि उद्या सकाळी दहा वाजता आपण निघणार आहे. आणि जवळजवळ तुम्ही हा व्हिडिओ पाहशात तवा तवर आम्ही निघून जायलो घरून. ठीक आहे, तर माझी एकच हे का मागच्या वर्षीचा सपोर्ट भेटला तास सपोर्ट द्या. आपण यावेळेस काय चुकवणार नाही. व्हिडिओ दररोज अपलोड करायची म्हणा किंवा मग व्हिडिओ टाकत नाही. नेटवर्क नसल्यामुळं आम्हाला तिकडे काहीच करता नाही आलं. आणि यावेळेस आपण पूर्ण तयारी मी जाणार आहे. जेवढं माझ्याने होईल, जेवढं काय दाखवता येईल तेवढं मी दाखवायचा प्रयत्न करणार आहे तुम्हाला, जेवढं होईल. बरं एक दोन मुक्काम वाढला ना तरी चालेल, पण मग व्हिडिओमध्ये काही कोणत्याही प्रकारचं कॉम्प्रोमाइज होणार नाही आणि व्हिडिओ टाकणारच आपण म्हातारनाक, त्याच्यामुळे सपोर्ट करा. आता जाऊया घरी आणि पंपावर जाऊ आणि ब्रॅकेट बघू होईल. आज पंपावर नाही असेल तर ठीक नाही, थोड्या वेळाने ब्रॅकेट घेऊन जाऊ शकता. घरापाशी आलो, मशीन चाललंय रस्त्याने पफलेन आणि एवढा खतरनाक पाऊस येऊ राहिला आमच्याकडे, डायरेक्ट ढगफुटी सारखं वातावरण झालं बघू शकता. असं वाटतंय कधी पाऊस पडला सांगताच येत नाही. जाऊ घरी आता, परत पाण्या पाऊस होती. आता मला अजून घरी येऊन तयारी करायची ट्रॅक्टरचं, ते बाकीचं मटेरियल फिट करायचं होतं त्याला साईडचं ते, पण च्या आईच्या गावात गेलं राहून सगळं. आता मशीनवाल्यानी थोडंसं वेगळ्याच ठिकाणी थांबवून दिलंय. जाऊ दे ना म्हणा, काय थांबलाय हा.
ठीक आहे, चला आता बघू आता काय करायचं काय नाही. लय भयानक पाऊस आलाय, बघू शकता पुरं वायपर चालू खासा खासा खस चालू आहे. ठीक आहे, आता जाऊ घरी. ट्रॅक्टर तर आपलं इथं उभा आहे, बघू आता काय करता येईल काय नाही. तर पाऊस उघडला आणि नंतर आपण घरी घरी आल्यानंतर पाऊस उघडलाय. पाऊस उघडल्यानंतर आपण हे या साईड जे आहे हे पॅक केलंय. इथं सपोर्ट राहील पाच बिसल सगळं पॅक आणि बांधाच होऊन जाईल एकदम ओके राहील. एक साईड झालं बसून ना आपली ह्या साईड राहील, आता ही साईड बसून घेऊ लवकर. आणि आले तर ते थोडं एक पाईप मारायचं राहिलं परत पूर्ण एक थोडं एक मारून घेऊ. मटेरियल भरायला सुरुवात करायला लागेल, ब्रॅकेट घेऊन यायला लागेल. मस्त काम आहे अजून, आधी लावून घेऊ आणि मग बघू. यांच्याकडे फिट्टाने आता आपलं एक मारायचं आहे टायरमधलं थोडंसं पाणी कमी करायचं आहे. या टायरमधलं केलं आपण बघू शकतो, थोडंसं थोडंसं कमी केलं आहे म्हणजे थोडंसं लफकलं ना तर प्रॉपर होऊन जाईल ते. आता थोडंसं पाणी काढून घेऊ म्हणजे परत कोदवा नको, ओल नको व्हायला फक्त अंग आता. ओ भाई हा, असं पाणी काढून घ्यायचं मधलं म्हणजे हे एकदम रेडी होऊन जाईल आपलं काम. पच्चीस एकदम. चारी टायर थोडं थोडंसं पाणी कमी केलं बघू शकता. हवा नाही भरायची, पाणी ठेवू म्हणजे आपटणार नाही थोडंसं. आणि त्यात लोड नाही. पाऊस उघडला आता बघू काय नियोजन लागतं काय नाही ते नीट आपल्याकडून आता निघायचं आहे. पिंपळतो बाकी दुसरं काम ते आवरून घेऊ. इकडं हा मी गाय इथं बांधली त्याच्यामुळे थोडंसं टायर माखवलं गायने, पाणी मारून गेलं, दुसरं काय करता येणार. ए बाई यार गप बघू शकता. तयारी चालू होता फायनली आजची उद्या सकाळी निघायची. आता पाऊस झालाय आणि नंतर आता आपण हे सगळं पॅक झालंय बघू शकता इथं. आता आपण जाणार आहे याला काय त्या पंपावरती जे ब्रॅकेट आपण तयार केलं याचं ते आणायला आणू घेऊन येऊ ब्रॅकेट आणि लावून घेऊ म्हणजे आपलं सुरू होऊन जाईल. म्हणजे फक्त आलं फक्त मटेरियल भरायचं काम राहील. पंप नेऊया. निघालो आपण घरून आता आणि चाललोय फाट्यावरती ब्रॅकेट आणायला आपलं. तेवढं ब्रॅकेट आणल्यानंतर आपलं काम जवळपास म्हणजे खतमच झालंय. म्हणजे फक्त राहिलं फक्त आपलं पाच टक्के काम. पाच टक्के काम कोणतं राहिलं आपलं, फक्त आणि फक्त मटेरियल भरायचं आणि निघायचं. पाऊस आमच्याकडे बऱ्यापैकी झालाय, धाडी कटिंग अजून करायची बाकी, तेवढं आज संध्याकाळी फायनल करून घेणार आहे. आणि तेवढं झालं का आपण आता मोकळे डायरेक्ट. थोडंसं लवकरात लवकर आवरू, लवकर निघू. जाम झालोय जाम, वतडो वतडो इस्ते काम. ठीक आहे, जाऊ आता पंप एकदाच लवकर.
दिलं म्हणा पाच दिलं करून चला ये भाऊ ये बाई जोडून दिलं.
हा हा
दुकानावर आलो तो काहीच नाही, दुकानात चाललो हा म्हणून जोडून दे.
हा हा
आता जात नाही करावं लागत, नाही केलं तर परत तुम्हाला लई ग झाला.
हा
सुविधा भारी केली अक्षय.
हा
हे थोडं ब्रॅकेट मोठं पाहिजे होतं.
हा
तू बोलला का बाबा फक्त दिवसासाठी ठीक आहे काय
हा मग ठीक आहे. एक सेंटर इकडे एखादं काही मटेरियल, बॅग, बॅटरी आणि अगं इंडिकेटर.
आपल्या या जोडदाराचा पंधरा दिवसानंतर घराबाहेर आगमन.
हा म्हणजे डायरेक्ट म्हणजे तू डायरेक्ट असं जणेल मांजरी सारखं घरात बसेल होतं बाळातून डायरेक्ट बाळातून बाई होतं.
घरात बसला होता नाही, त्याला मुतखडा झाला होता.
हा ना रे
पण मग मला असं कळत नाही का लग्न झालं तर मुतखडा का होतो?
त्याच्यात येईल.
आलंच आणि काय राहिलं?
आला तर राहिलं काय त्याच्यात?
हे कट होणार नाही.
नाही, अजिबात नाही होणार. येतं सच्चा होणार. ठीक आहे, चालेल चालेल चालेल. आलो दुकान चहा प्यायला लगेच. चल चहा प्यायला चल ना. हे ब्रॅकेट जोडून घेतलंय आता. या पोरांनी खूप कष्ट केले, या पोरांनी गडोजाच्या पोरांनी आपलं जोडून दिले. या पोरांनी कष्ट केले. अरे अजून फिटर अमोल पण वाटत तिकडं ना बा. दुकानदारला बड काय नाही तरी कसं तसून की यार याला चार वेळेस हाका मारले पण आला नाही आला बड. जावा मोर, त्याचं काय मानव घ्यायचं नाही. आपण जोडलं आपलं ब्रॅकेट. आता जाऊ चहा पे. चला चहा प्यायला चला, चहा बी पिऊन निघू. तर आता फायनली चाललोय आपण. ब्रॅकेट बिकेट जोडून घेतलंय आणि घरी निघालोय. इकडून काय ब्रॅकेट दिसणार नाही, तुम्हाला दाखवलं असतं. एकदम राडा, किती जोरात चांगला बारा येत नाही, काहीच येत नाही. ब्रॅकेट जोडून घेतलंय आणि चाललो घरी. घरी जायचं लवकर आणि पिंपळाला जायचं आपल्या अर्जंट. केस कापून घ्यायला, दाढी बिडी करून घेऊ म्हटलं, वाढ होणार नाही म्हणजे. आता लवकर जाऊया, घरी जाऊ, हे सोडून देऊन लगेच निघू. तर फायनली सगळे काम मिटवले आपण आज आणि दाढी कटिंग करून घेतली. कसं गोंड दिसू ना एकदम. मी आता खलनायक एकदम, म्हणजे आता परत महिनाभर काही दाढीला आपल्या वस्तारा लागत नाही, त्याच्यामुळं म्हटलं आता करून घेऊ. आणि आता घरी चाललोय आपण. ही सगळी कामं आवरली, एक दोन वस्तू घ्यायच्या वस्तू घेऊन टाकले आणि डायरेक्ट घरी चाललोय. घरी जायचंय आता, पाहुणे पण येत आहे त्याच्यात, आपल्या अजून मटेरियल भरायचंय. पण मग आता असं वाटतंय मला का मटेरियल आत्ता ना भरा, डायरेक्ट सकाळी भरावा, म्हणजे टेन्शन काय नाही डोक्याला. आजचा व्हिडिओ मी तर म्हणतो निस्ता धावपळीचा व्हिडिओ असेल हा, त्याच्यामुळे समजून घ्या. आणि मेन एवढं लागेल तेवढा शेअर करा व्हिडिओ, कारण की मी मराठीमध्ये तुम्ही म्हणताय म्हणून मराठीमध्ये व्हिडिओ बनवतोय, नाही तर हिंदीमध्ये डिमांड आहेच या गोष्टीला, काय विषय नाही. आणि एक विचार करा, मागच्या वर्षी जेव्हा मी हे होतो तेव्हा व्हिडिओ खतरनाक व्हायरल जात होते, आणि यावेळेस मराठीमध्ये करतोय तर त्याच्यामुळं थोडंसं मला पाहिला असं रिस्पॉन्स नाही भेटत ते बरं का. सगळं तुमच्या हाती. मराठी मराठी माणसं अं, करता करविता अं, तसं काय डायलॉग देणार नाही मी आता. अं, आनंद आहे, अं, चांगलं वाटतंय, छान वाटतंय. आणि आपण उद्या फायनली जातोय स्पिती तर ठीक आहे, पण दोन धाम शिवाय ट्रॅक्टर करतो केदारनाथ बैजनाथ म्हणजे नशीब आहे माझं बी. आणि ठीक आहे, आता घरी जाऊया, बघूया काय काय नाही. पण एवढं खरं आहे का व्हिडिओ व्हायरल झाला पाहिजे. आणि अशी भयानक कमेंट करा व्हिडिओला, एवढे कमेंट करा ना का काहीतरी का सगळं हे हँग झालं पाहिजे सगळ्या गोष्टी. मला ह्या आजच्या व्हिडिओला जाऊ द्या मोरू द्या, पण आज उद्या बिद्याच्या व्हिडिओला आपल्याला मोकार लाईक पाहिजे. ठीक आहे, निघूया घरी. तर बघू शकता ट्रॅक्टर आपला घरी आहे आणि ब्रॅकेट बिकेट सगळं जोडून आपण आणलंय आता. आणि फायनली घरी आलोय आपण. इथं ब्रॅकेट जोडून ठेवलंय ट्रॅक्टरला, काही ते विषय नाही, एकदम क्लिअरमध्ये. उद्या सकाळी आपण निघणार आहे. आता फक्त राहिलं सगळं काम आपले प्रॉपर झालंय, फक्त एकच काम राहिले आता, फक्त मटेरियल भरणे आणि सकाळी निघून जाणे. सकाळी लवकर सात वाजता उठणार, मटेरियल बिटेरियल भरणार, आठ नऊ दहा दहा वाजेनंतर आपण तिथं निघून जाणार आहे. तर ठीक आहे, आनंद होतोय रे, बोलता बोलायला जागा नाही राहिली. ठीक आहे, व्हिडिओ कसा वाटला की कमी करून सांगा आणि सपोर्ट करा. भेटूया उद्या आणि सपोर्ट करा. मेन महत्त्वाची गोष्ट एकच, सपोर्ट खूप महत्त्वाचा तुमचा आता या गोष्टीला, या ट्रिपला. ट्रिप सगळे आपल्या हिशोबाने होणार आहे, त्याच्यामुळे आपल्या हिशोबाने सपोर्ट करा आणि लोक मोका व्हिडिओ शेअर करा. भेटूया उद्या.